शूरवीर सैन्याला सलामी देणारी भारतातली सगळ्यात मोठी दहीहंडी आहे. आणि जे समोर सगळे आलेत हे आपले भारतीय सैन्यात काम केलेले हे शूरवीर सैनिक आहेत. जोरदार टाळ्या आपण आपल्या सैनिकांसाठी देखील वाजवू. आणि या थराच्या नंतर आपल्या घाटकोपरची परंपरा आहे की आपण नेहमी जनगणमन घेतो, तर आपण या सैनिकांच्या समवेत पूर्ण राष्ट्राला संदेश देऊ की जेव्हा राष्ट्र हा विषय येतो तेव्हा तो पक्षाच्या पलीकडे जाऊन असतो. तर त्याच्यामुळे ऑपरेशन सिंदूरवर आणि आपल्या सैन्यांवर प्रश्न उपस्थित करणारे देखील आपण पाहिले आणि आपल्या सैन्याच्या बाजूनं उभं राहणारे देखील आपण पाहिले. आपण जनगणमन घेऊ.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. आपण या ठिकाणी राजेश भीमसरे यांचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन 2 मिनिटं साहेब, असं बाजू मुख्यमंत्र्यांच्या हातून आपण त्यांचं अभिनंदन करतोय. राजेश भीमसरिया. या निमित्तानं आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सेवेचं फार मोठं काम आपण सुरू गेली 16 वर्ष केले, पण त्याला आता मोठं रूप आपण देतोय. यानंतर चेतनभाई शहा जे या ठिकाणी मोफत डायलिसिस सेंटर चालवतात, त्यांचाही एक प्रतिकात्मक अनेकांचा आपण पुरस्कार देतोय. चेतनभाई शहा, त्यानंतर आनंद. चेतनभाई शहा सेवेच्या कामात कायम पुढे असतात. चेतनभाईंचं देखील माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातून आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय मंत्री महोदय आशिष शेलारजी, प्रवीण दरेकरजी, माझे उज्जैनचे गुरु महाराज या सगळ्यांच्या समवेत आणि आनंद तिवारीजी डॉक्टर हे भारताच्या सैन्यात होते आणि टाटा हॉस्पिटलमध्ये सीओ म्हणून खूप चांगलं काम करतायत.
आनंद, माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक ठिकाणी जायचं आहे, पण जाण्यापूर्वी आपले जे सगळे या ठिकाणी सैनिक आलेत त्यांच्याशी 2 मिनिटं हस्तांदोलन मुख्यमंत्र्यांचं होईल. या ठिकाणी एकच सांगतो साहेब, तुम्ही 2 मिनिटं खाली या, खाली, खाली. आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी संकल्प घेतला की जे पुण्याईचं काम घाटकोपरमध्ये आपण 16 वर्ष करतो ते आता 5 पट आपण मोठं करणार आहे. महाराष्ट्रातून कोणी आला त्याचं मोफत ऑपरेशन, कोणी आला त्याला हात नसतील पाय नसतील त्या दिव्यांगांना कृत्रिम पाय आपण बसवून देणार आहोत. मतिमंदांवर भारतात औषध नाही, पण गेली 10 वर्ष आपण यात काम करतोय आणि आपल्याला ज्या पद्धतीची याची ट्रीटमेंट सापडली तर वर्ष ते 1.5 वर्षात ती मुलं काही 50% बरी होतात, काही 90% बरी होतात. महाराष्ट्रात जो कोणी ऐकत असेल त्याची जात पाहिली जाणार नाही, धर्म पाहिला जाणार नाही, पक्ष पाहिला जाणार नाही. हे मला माननीय मुख्यमंत्र्यांनी शिकवलं की माणूस म्हणून आपण आधी चांगलं व्हायचं आणि माणूस म्हणून आपण माणसाचं काम करायचं. देव मंदिरात नाही आहे, मंदिरातल्या देवाला आपल्याला श्रद्धेनं त्याला देव बनवलं, तो तो देव आहेच आहे, पण खरा देव माणसात आहे, माणुसकीत आहे. म्हणून गेली 16 वर्ष आपण घाटकोपरमध्ये माणुसकीचे अनेक उपक्रम राबवले. माननीय मुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देईन, ज्यांची प्रतिमा पूर्ण महाराष्ट्रात देव माणूस आहे. आणि मी आज नाही बोलत आहे, पहिल्या दिवसापासून बोलतोय, छाती ठोकपणे बोलतोय. विरोधी पक्ष सभागृहात जे बोलतात किंवा विरोधी नेते टीव्ही समोर जे बोलतात, आता 4 टर्मचा आमदार आहे, ते खाजगीत काय बोलतात मी सांगतो. खाजगीत ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल देव माणूस आहेत असंच बोलतात, कारण कधीही कोणाचं काम करताना त्यांनी पक्ष पाहिला नाही. आणि मुंबई ज्या पद्धतीनं, मुंबई महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम होतंय, खरंच कौतुक केलं पाहिजे. तेव्हा हात उंचावून जोरदार आपण मुख्यमंत्र्यांसाठी टाळ्या वाजवूया, त्यांचं अभिनंदन करूया. बोला भारत माता की. आपल्या घाटकोपरमध्ये राजावाडी हॉस्पिटल आता कोणत्याही क्षणी साहेबांच्या हातून भूमिपूजन होईल, त्याचं आपण काम चालू करतोय. राजावाडी हॉस्पिटल नंतर RCT mall पासून कुर्ल्यापर्यंत ब्रिजचं काम ऑलमोस्ट कोणत्याही क्षणी सुरू होईल. ही दोन्ही कामं माननीय मुख्यमंत्र्यांमुळे होत आहेत. आपण घाटकोपरमध्ये 9 मोठे रोड बांधतोय, मोठे करतोय. अण्णाभाऊ साठे स्मारक, मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली साहेबांना की साहेब आमच्या घाटकोपरच्या लोकांना घाटकोपरमध्येच जागा द्या, त्यांना चेंबूरला, सुमननगरला किंवा बाकी ठिकाणी पाठवू नका. साहेबांनी ताबडतोब ती मागणी मान्य केली. SRAच्या सीओना सांगितलं की आमदार राम कदम साहेब म्हणतात तसं घाटकोपरच्या लोकांना घाटकोपरमध्येच चांगलं घर द्या आणि त्या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठे स्मारक बनवू आणि तेही काम आता पूर्णत्वास जात आहे. मी एकदा बरं का आशिषजी, अनेक ठिकाणी जायचं साहेबांना, त्यामुळे फार बोलत नाही. 2015चा किस्सा आहे आणि साहेबांना खूप सर्दी होती आणि सर्दी झाल्याच्यानंतर स्वाभाविकपणे ताप येतो, अंगात ताप पण होता. पण साहेब पूर्ण दिवस सभागृहात होते, काम करत होते आणि वाढदिवसाचा दिवस होता. मी आतमध्ये अँटी चेंबरमध्ये गेलो. अँटी चेंबरमध्ये एक पत्रकार बसले होते आणि साहेब दुपारची 2ची वेळ होती, काहीतरी खात होते. मी बाजूला जाऊन बसलो. त्या पत्रकारानं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की साहेब, तुमच्या वाढदिवसाचा संकल्प काय? हे वाक्य जो ऐकेल त्याला आयुष्यामध्ये प्रेरणा मिळेल असं अप्रतिम वाक्य माननीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. साहेब म्हणाले, वाढदिवसाचा संकल्प एकच, कुणी कसाही वागला तरी आपण त्याच्याशी चांगलंच वागायचं. आणि माझ्या अंगावर शहारे येतात म्हणून मी ठरवलं साहेब, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी आता मतदारसंघ नाही, आता महाराष्ट्रातून कुणीही गोरगरीबाला 16 वर्ष मोफत ऑपरेशन करतोय, तुमच्याच प्रेरणेने करतोय, म्हणून तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी संकल्प केलाय की 2009ला घाटकोपरमध्ये मी दहीहंडी अशी साजरी केली की त्यावेळेस फक्त वरळीला आणि ठाण्याला दहीहंडी व्हायची, बाकी ठिकाणी दहीहंडी कमी प्रमाणात व्हायची. पण 2009ची दहीहंडी अशी होती की मला 48 तासात, गुरुजी कुठे गेले? गुरुजींना बोलो, 48 तास, 48 दिवसात मी आमदार तो झालंच झालो, पण महाराष्ट्राच्या गावागावात, तालुक्या तालुक्यात सगळेजण दहीहंडी साजरी करायला लागले. सनातन हिंदू धर्माचा हा उत्सव महाराष्ट्रात गावागावात साजरा व्हायला लागला. त्याची प्रेरणा अनेकांनी केली असेल, पण घाटकोपरचं त्यात मोठं योगदान आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. मध्य प्रदेश सरकारनं 2014ला यात्रा पॅटर्न सुरू केला, माझ्या घाटकोपरनं 2009ला सुरू केला. महाराष्ट्र सरकारनं 2024ला त्याला स्वीकारलं. 2009 पासून यात्रा पॅटर्न सुरू केल्याच्या नंतर या घाटकोपरची पुण्याई अशी की महाराष्ट्रात आता गावागावात, मग काशी असेल, अयोध्या असेल, ती मोफत यात्रा सुरू आहे. त्याची प्रेरणा आपल्या घाटकोपरच्या भूमीनं दिली. आणि मी सांगतो, आज मी या ठिकाणी जो काही उभा आहे, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या ह्या गुरु महाराजांचा आशीर्वाद आणि सगळ्यात मोठं मला लहान भावाचा मनापासून प्रेम केलं त्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद.
माइक ऑन करके रखना.
जोरदार टाळ्या वाजवूया. राजकारणात अनेक माणसं पाहिली, मी ते नेहमी सगळ्यांना की माझ्या पॉलिटिशियन असा पाहिला की ज्यांना मी एकदाही खोटं बोलताना पाहिलं नाही.
चलेगा चलेगा, लेकिन माइक थोड़ा बहुत सुनाई देगा ना.
आणि आज माझ्या नेत्याची, माझ्या मुख्यमंत्र्याची, माझ्या मोठ्या भावाची खरी ओळख जर काय असेल, जे होटात आहे तेच पोटात आहे आणि जे पोटात आहे तेच होटात आहे. कधीच खोटं बोलले नाही. त्याच्यामुळे आज दहीहंडीचा उत्सव आहे आणि साहेब, तुमच्या नेतृत्वात आपण मुंबई महानगरपालिका पण जिंकणार आहोत.
त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या विजयाचा संकल्प या ठिकाणी आपण मटकी साहेबांच्या हातून फोडू आणि विजय महानगरपालिकेच्या विजयाच्या संकल्पाची ही मटकी आणि हा ओम आहे, माझा मुलगा आहे. मला माझ्या वडिलांनी चांगलं सांगितलं. माझे वडील कुठे गेले? माझे वडील म्हणाले की राम, आपली मुलं जर चांगल्या वळणावर पाठवायची असतील, ती बिघडू द्यायची नसतील, तर त्यांच्या हातून पुण्याईचं काम करून घे. तर हे मोफत ऑपरेशन आणि हे सगळं काम, मोफत ऑपरेशन आणि हे सगळं काम आता इथून पुढे ओम आणि अरुण एकंडे साहेब सांभाळणार आहेत. अरुणभाई वर या, अरुणभाई वर या. चला, हाताने पकडा ना, नारळ दे. मुंबई महानगरपालिकेच्या नाही, त्या साईडला घे थोडं, त्या साईडला घे, त्या साईडला घे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि आपले अध्यक्ष आणि मंत्री महोदय आशिष शेलार साहेब. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बोल भारत माता की, भारत माता की.
पक्ष एकला माझा ज्याला
बस, बाजूला कर, बाजूला कर, बाजूला, बाजूला कर.
राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडवण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
तर अशी अनेक पुण्याईची कामं आपण घाटकोपरमध्ये केली. आजही कुणाच्या घरी मृत्यू झाला तर माणुसकीचा जीवनाचा डबा राम कदमच्या घरून 16 वर्षात कधीच चुकला नाही. आजही रक्षाबंधन घाटकोपरमध्ये 15 दिवस चालतं. उद्याही रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनची रांग 2-2 किलोमीटरची लागते. हे सगळं प्रेम फक्त आणि फक्त तुम्ही मला संधी दिलीत म्हणून मी कमावू शकलो. खूप खूप ऋणी आहे. माझं पूर्ण घाटकोपर, पूर्ण मुंबई शहर, महाराष्ट्र आज आपला ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद. मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की त्यांनी संबोधित करावं.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हाती घोडा पालखी, हाती घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की.
आज भारतातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव जो घाटकोपरमध्ये डॅशिंग आणि दयावान आमदार राम कदम यांच्या माध्यमातून 2009 सालापासून आयोजित होतो, त्यामध्ये माझ्यासोबत उपस्थित झालेले महाराष्ट्राचे मंत्री माननीय आशिष शेलारजी, आमदार प्रवीण दरेकरजी, माननीय प्रमोद शर्मा गुरुजी या ठिकाणी उपस्थित. राम कदम यांचं कार्य वैद्यकीय क्षेत्रात पुढे नेणारे ओम, संपूर्ण कुटुंब, उपस्थित सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी, विशेष रूपाने उपस्थित असलेले आमचे वीर सर्व सैनिक आणि उपस्थित सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की ही हंडी सिंदूर ऑपरेशनला समर्पित अशा प्रकारची या ठिकाणी राम कदम यांनी सुरू केली. ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडणारं ऑपरेशन होतं आणि आमच्या वीर सैनिकांनी ज्या प्रकारे पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांचे अड्डे तहस नहस केले, त्यांचे मिलिटरी हवाई अड्डे त्या ठिकाणी उखडून काढले, संपूर्ण जगानं भारताच्या सैन्याची ताकद ही ऑपरेशन सिंदूरमध्ये बघितली. संपूर्ण जगाने भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे ज्यावेळेस सांगतात पाकिस्तान के इरादों को मट्टी पलीत कर दूंगा, त्यावेळेस कशा प्रकारे पाकिस्तानला माती मोल करण्याचं काम हे प्रधानमंत्र्यांनी केलं हे देखील संपूर्ण जगाने बघितलं. आणि म्हणून अशा आमच्या सैनिकांना सलाम करण्याकरता, मानवंदना देण्याकरता दहीहंडीचं आयोजन रामभाऊ तुम्ही केलं, मी तुमचे लाख लाख आभार मानतो. रामभाऊ केवळ आमदार नाहीत तर अडल्या नडल्याचं, गोरगरिबाचं, दीनदलिताचं एक असं स्थान आहे की ज्याला गरज आहे त्याच्याकरता रामभाऊ आहे. ज्याला कधीही कुठल्याही गोष्टी करता कुठे जावं असा प्रश्न पडला त्याने रामभाऊच्या दारी जावं आणि रामभाऊ त्याच्याकरता उभे आहेत. अशा प्रकारचं काम करणारे आमचे राम कदम यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि अतिशय सुंदर थर लावणाऱ्या आमच्या या गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना दही काल्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार. फक्त हे आपल्या आर्मीचे लोक आहेत ना बरं का, पोलिसांना त्यांना फक्त पाठीमागे घ्या, साहेब जाताना त्यांना सगळ्यांना भेटतील. आणि
राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघा हिंदुत्वा.
महान है, जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है. इसके वास्ते ये तन है, मन है और प्राण है. इसके वास्ते ये तन है, मन है और प्राण है. जननी जन्मभूमि.
भूमि स्वर्ग से महान है. जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है.